नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी राजभाषा दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ गपाट आहे आणि मी इयत्ता तिसरीत शिकतो. आज सत्तावीस फेब्रुवारी थोर मराठी कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आपण मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करीत आहोत. कवी कुसुमाग्रज यांनी मराठी साहित्य क्षेत्रातील केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचा जन्मदिन मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. ते एक महान कवी, नाटककार, कथालेखक तसेच उपसंपादक देखील होते. त्यांनी अनेक कादंबऱ्या, नाटक, कविता इत्यादीचे कुशल लेखन केले आहे. मराठी भाषा ही महाराष्ट्राची राजभाषा तसेच प्रत्येक मराठी माणसाची लाडकी मायबोली आहे. मराठी भारतामध्ये सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी तिसरी भाषा आहे. मराठी भाषा कीर्तन, भारूड, ओव्या, भजन तसेच अनेक लेखकांच्या प्रतिभासंपन्न लेखणीने समृद्ध आणि संपन्न झालेली आहे. या दिवशी शाळेत, महाविद्यालयात तसेच राजकीय संस्थेत विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. आपल्या मातृभाषेचे संवर्धन हे आपले कर्तव्य आहे. त्यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असले पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.